मुकुंदनगर येथे ज्येष्ठ नागरिक संघ कार्यकारी मंडळाची सभा आयोजित करण्यात आली होती. सदर सभेत सर्वानुमते संघटनेचे अध्यक्षपदी खानसाहेब उस्मानिया शेख, उपाध्यक्षपदी मेजर रऊफ शेख आणि कार्याध्यक्षपदी हाजी आलम शफी खान यांची निवड करण्यात आली आहे. सदर सभा संघटनेचे ज्येष्ठ सदस्य ॲडव्होकेट अनवर शेख यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी संघटनेचे सचिव बशीर पठाण, सहसचिव रफीक मोहम्मद शेख, खजिनदार इस्माईल पठाण, हाजी बिलाल अहमद, मिर्झा नवेद, गोटू जहागीरदार, अब्दुल कादिर शेख, GM Shaikh, Abdul Aziz Haider, advocate Anwar Sayyad, Iqbal Sayyad, Habib Shaikh, Arif Patel, Noor Sayyad आदी उपस्थित होते. तसेच सल्लागारपदी नूर सय्यद आणि हबीब पठाण, कार्यकारिणीमध्ये IP Shaikh, Ibrahim Pathan, Saeed Hafiz आणि आरिफ पटेल यांची निवड करण्यात आली. खानसाहेब उस्मानिया शेख यावेळी म्हणाले की ज्येष्ठ नागरिक संघाची ग्राउंडवर झाडे लावण्यात येणार आहेत. कोरोना काळात ज्या महिला विधवा झाल्या त्यांना आर्थिक मदत दिली जाणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. मेजर रऊफ शेख म्हणाले की मुकुंदनगर भागामध्ये ड्रेनेज, खड्डे आणि पिण्याच्या पाण्याची समस्या आहे. ती बैठक करून समस्या सोडवण्याचा प्रयत्न करू. युवकांमध्ये व्यसनाचं प्रमाण वाढतं आहे, हे चिंताजनक आहे. त्यामुळे ज्येष्ठ नागरिक संघ गुटखाबंदी व्हावा यासाठी आम्ही कार्यशील राहणार असल्याचं देखील त्यांनी म्हटलं आहे.
बरकातहू. आज मंगळवारच्या दिवशी आमचे दर्गा दायरा मुकुंदनगर फकीरवाडा येथील ज्येष्ठ नागरिक संघचे कार्यकारिणीची बैठकमध्ये आम्हाला तिघांना, शेख सर अध्यक्ष आणि उपाध्यक्ष श्री रऊफ शेख आणि मी कार्याध्यक्ष म्हणून आमची निवड एकमताने झालेली आहे. आणि आजच्या दिवशी मला आमचे माजी अध्यक्ष श्री शाह निजाम नन्नीमिया, ज्यांनी या ज्येष्ठ नागरिककरिता फार कामं केलेली आहे आणि हे जे ग्राउंड आहे, आम्हाला 10 गुंठ्याचं जे ग्राउंड म्युन्सिपाल्टी करून आम्हाला मिळालेलं आहे, त्याच्यावर डेव्हलप करायचे आम्हाला खूप काम आहे. तर आम्ही एक जोमाने सगळे मिळून मिळून आम्ही काम करणार आहोत आणि बाकीचे सगळे काम जे सामाजिक काम आहे ते पण आम्ही करणार आहोत. तर बाकीच्या लोकांनी आम्हाला साथ द्यावी, सगळ्या मेंबरांनी, और आम्हाला ह्याच्यात हे करावं. सभासदांचा मी आभार मानतो की त्यांनी आम्हाला एकमताने निवडून दिलं आणि काही पण हे झालं नाही. ते सगळ्या सभासदांचा मी आभार मानतो.
मुकुंदनगर ज्येष्ठ नागरिक संघटनेच्या वतीने आताच नवीन कार्यकारिणीची बॉडीची स्थापना सर्वांच्या सहमतीने त्या ठिकाणी शेख खानसाहेब उस्मानिया शेख सर हे अध्यक्ष म्हणून त्यांची निवड करण्यात आली. कार्याध्यक्ष आलम शफी
खान.
खान, हज आणि टूरचे संस्थापक शफी आणि उपाध्यक्ष शेख हाजी शेख रऊफ बिल्डर यांची निवड एकमताने करण्यात आली. या ठिकाणी मी आवर्जून चेअरमन या नात्याने सांगू इच्छितो की आमची निवड अध्यक्ष माझी निवड केली, परंतु आपण सर्वजण अध्यक्ष आहात. आपण खेळीमेळीच्या वातावरणात ज्येष्ठ नागरिक संघटनाची प्रगती येणे मार्गाने कशी होईल ही सगळ्यांनी सहकार्याने करणार आहोत. आणि मी सर्वांचे सदस्य लोकांच्या मनापासून त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी आम्हाला म्हणजे बिनविरोध कार्याध्यक्षपद, उपाध्यक्षपद आणि अध्यक्षपद याची निवड केली. तेव्हा मी सर्व सदस्याच्या मनापासून तिघांच्या वतीने आभार मानतो. धन्यवाद.
अहमद मुकुंदनगर दर्गादरा फकीरवाडा ज्येष्ठ ज्येष्ठ नागरिक संघचे वतीने आज आमची डायरेक्टर अध्यक्षपद, उपाध्यक्षपद आणि कार्याध्यक्षपदची निवड झालेली आहे. आमचे जे सदस्य सदस्य होते त्यांनी एका मताने आम्ही सगळ्यांना निवडून दिलेलं आहे. त्याबाबत मी त्यांचा फार फार आभार मानतो. आणि मी माझे तर्फे, आमचे सदर खानसर आणि आलमसाहेब यांच्यातर्फे मी आपल्याला सगळं सांगू इच्छितो की यापुढे आम्ही भरपूर कामं करणार. प्रत्येकांचे जे काही प्रॉब्लेम असतील ते आमच्याकडे यावा आणि आम्ही ते आमच्या पद्धतीने सॉल्व करणार. आणि मुकुंदनगर भागातील बरेचसे जे खड्डे, पाणीचा प्रॉब्लेम, हे ते बरेच यांना त्याचे त्यातले त्यात आम्ही एक आणखीन एक भूमिका अशी राबवणार आहे का हे गुटखा काय गुटखा बंदी व्हावा म्हणून याच्याकडे आमचं पूर्ण पूर्ण लक्ष राहणार आणि त्यामध्ये आम्ही कार्य करणार. ठीक आहे.